आता सरळ सरळ फाटी पडलेली आहे आपण इकडच्या फाटीला आहे ते तिकडच्या फाटीलाय काही जण म्हणतात ही कधीतरी एकत्र येतील का रेदीच आमचं निमगार होतय सारखं आणि मग हळूच दपकत दपकत म्हणून मी आपल्याला स्पष्ट सांगतो ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये माग मीच तुमच्याकडं डॉक्टर अमोल कोल्हेंना मतदान करा अशा प्रकारची विनंती करायला यायचो निवडून आणल्यानंतर मलाही वाटलं वक्तृत्व चांगलं आहे दिसायला राजमिंडाय त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतील परंतु मित्रांनो नंतर नंतर दोन अडीच महिने दोनच महिने झाले दोन वर्ष झाले आणि नंतर ते मला म्हणायला लागले की दादा मला राजीनामा द्यायचा बाहेर त्या ठिकाणी येऊ शकतो पण त्याकरता तुमच्या सगळ्यांचं सहकार्य पाहिजे मीच ह्याच भागामध्ये येऊन काय काय सभा घेतली आणि काय काय केलं ते माझं मला माहिती आहे आणि तेव्हा तुम्ही माझं ऐकलं परंतु त्यावेळेस आत्ताचा इथला आमदार असा काहीतरी वे वेळवाकडं वागेल हे काय माझ्या स्वप्नात देखील नव्हतं आणि ते तर घडलेलं आहे आज त्याला काय वाटतं म्हणजे मला माहिती नाही परंतु मित्रांनो तुम्ही मनामध्ये आता वेगळी भावना आणू नका आता सरळ सरळ पडले फाटी पडलेली आहे आपण इकडच्या फाटीला आहेत ते तिकडच्या फाटीला आहे त्याच्यामुळं काही जण म्हणतात आयला ही कधीतरी एकत्र ये येतील का रीदीच <laughs> आमचं निम्मगार होतय सारखं हळू दबकत दबकत मला होत दादा दादा काही होईल काहीतरी होईल म्हणजे अजूनही लोकांच्या मनामध्ये तशा प्रकारची शंका आहे मित्रांनो मी आपल्याला स्पष्ट सांगतो या सगळ्याच्या बाबतीमध्ये माग मीच तुमच्याकडं डॉक्टर अमोल कोल्हेंना मतदान करा अशा प्रकारची विनंती करायला यायचो मी त्यांना दुसऱ्या पक्षातनं घेऊन माझ्या घरी नेऊन पक्षाचा प्रवेश देऊन तिकीट देऊन मी दिलीपराव वळसे पाटलांनी जबाबदारी दिलीपरावांच्यावर मी जुन्नर खेड आंबेगावची जबाबदारी टाकली होती माझ्यावर मी भोसरी शिरूर आणि हडपसर ह्या तीनची जबाबदारी घेतलेली होती आणि त्याप्रकारे आपण ते सीट निवडून आणलं निवडून आणल्यानंतर मलाही वाटलं वक्तृत्व चांगलं आहे दिसायला राजमिंडा आहे त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतील परंतु मित्रांनो नंतर नंतर दोन अडीच महिने दोनच महिने झाले दोन वर्ष झाले आणि नंतर ते मला म्हणायला लागले की दादा मला राजीनामा द्यायचा बोला राव जनतेनी पाच वर्ष निवडून दिलं दोन वर्षातच राजीनामा द्यायचा लोक जोड्याने मारतील रो आपल्याला असं करू नका काय अडचण काय नाही मी कलावंत आहे दादा माझ्या वेगवेगळ्या प्रकारचे नाटक असतात चित्रपट असतात त्याच्यावर परिणाम आहे दादा आणि मी मित्रांनो खोटं बोलणार नाही मी ना तोंडावर असं समोरासमोर करेन मी म्हणलं तसं करू नका दिसायला खराब दिसतं आहे आता ते म्हणले मी सेलिब्रिटी आहे त्या लोकांना वाटतं रोज मी तिकडं मतदारसंघात यावं कसं शक्य आहे मला माझी मालिका असते मग मला त्या ठिकाणी काम करावं लागतं मग ते कोण बघणार माझ्या व्यवसायावर परिणाम झाला माझ्या व्यवसायावर परिणाम झाला असं त्यांचे शब्द होते मी तरी त्यांना म्हणालो बाकीचे सगळे म्हणायचे अजित तूच आणलंय त्यांना आता तूच त्यांना समजून सांग तूच त्यांना समजून जा मित्रांनो असं कसं कसं करत करत ते तर माझ्याशी कोणतरी म्हणलं की सुरुवातीच्या चार वर्षामध्ये किती आले काय आले खरं त्यांचा राजकारण हा पिंडच नाही आम्ही राजकारणी लोक काय करतो एखादा उमेदवार आम्हाला पराभूत करता येत नसेल तर मग सेलिब्रिटी काढायची खोट नाही सांगत तुम्ही देशात बघा आता काही ठिकाणी हेमा मालिनी उभे राहतात राहतात की नाही निवडून येतात काही ठिकाणी सनी देओल उभा राहतो धर्मेंद्र उभा राहतो गोविंदा उभा राहतो काय ह्यांचा राजकारणाशी संबंध आहे राजेश खन्ना शत्रुघ्न सिन्हा किती नावं देऊ एवढे नटी पण उभे राहते नट पण उभे राहतात आणि का एकदा मला वाटतं अमिताभ बच्चनला पण उभं केलं होतं आणि निवडून आले होते आणि मग नंतर म्हटले नाही रो हे आपलं काम नाही राजीराव दिलं दिलं सोडून मित्रांनो शेवटी त्यांना त्या भागातली विकासाची कामं करायला आवड आहे का थोडे दिवस आपल्याला पण नवीन माणूस आला चांगला दिसायला विसायला पिळबिळी मिश्यावर मारलं की काय दिसतंय राजबंडाकडे आणि ते आपण तो बटणं दाबतो त्याच्यात आमच्याही चुका आहे आम्हालाही आम्ही काही अंतर्मनी नाहीये एखादा जण आला आणि बघितला आणि चांगला वाटला तर वाटतं की बाबा हा निघेल चांगला परंतु त्याच्या डोक्यामध्ये काय चाललेलं आहे हे काय आम्हाला कळायला मार्ग नाही ना तसं आपलं झालंय आता पुन्हा मधी मी शिवजयंतीला मला भेटले एकोणीस तारखेला म्हटलं का हो डॉक्टर मागं तर म्हणायचं राजीनामा द्यायचं ना आता मा परत दंड ठोपटले नाही म्हणले दादा जरा दा जरा दा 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 वाटायला लागलं परत उभं राहा अरे असं कसं चालेल आपले प्रश्न सुटले पाहिजे मित्रांनो इतके महत्वाचे प्रश्न सध्या आपल्या सगळ्यांच्या समोर आवासून आहेत रेल्वेचे प्रश्न आहेत